गावच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणारा सरपंच हा गावाचा चेहरामोहरा बदलून टाकू शकतो. आणि म्हणूनच मी सरपंच झालो किंवा मी सरपंच झाले तर काय काय करणार आणि गावाचा विकास, गावाचा चेहरा आणि गावाची प्रगती कशी करणार हे व्यक्त करणारं हे अप्रतिम भाषण. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. मी सरपंच झाले तर.
आपल्या देशात प्राचीन काळापासून पंचायत व्यवस्था प्रचलित आहे. यामध्ये पंचांना देव मानून त्यांचा आदर केला जातो. पण ही व्यवस्था ब्रिटिशांच्या काळात संपुष्टात आली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशात पंचायतीचे राज पुन्हा लोकप्रिय झाले. पंचायतीच्या इतर सदस्यांना पंच असे म्हणतात. सरपंच हे सन्माननीय पद आहे. सरपंच हा पंचायतीमधला प्रमुख असतो. ग्रामीण भागाचा विकास करणे हे सरपंचाचे काम आहे. ग्रामीण जनतेद्वारा सरपंचाची निवड केली जाते. ज्या व्यक्तीला सरपंच बनण्याचा योग येतो तो खरंच खूप महान असतो. सरपंच होणे खरंच खूप महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्यापूर्वी पंचायत व्यवस्था होती, पण इंग्रजांची राजवट आल्यावर ही व्यवस्था विसर्जित करण्यात आली. स्वातंत्र्यानंतर ही व्यवस्था संपुष्टात आली. प्रणाली पुन्हा सुरू झाली. गावचा विकास व्हावा आणि प्रत्येक गावात सर्व प्रकारच्या सुविधा पोहोचाव्या हा या पंचायती व्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे. सरपंच पदासाठी निवडणुका घेतल्या जातात. गावातीलच लोक या निवडणुकीत सहभागी होऊन आपले मतदान करू शकतात. म्हणजेच प्रत्येक व्यक्ती सरपंच होण्यास पात्र आहे जो या गावचा रहिवासी आहे. याशिवाय तो प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष आहे. गावातील लोकांचे भले व्हावे त्याचा म्हणणे आहे, अशी लोक सरपंच पदासाठी अर्ज करतात. सरपंचाचे काम हे आहे की शासनामार्फत राबवल्या जाणारी योजना प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, जेणेकरून गावकऱ्यांना त्याचा फायदा होईल. शिवाय शाळा उभारणे, रस्ते बांधणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे हे सुद्धा सरपंचाचे काम आहे. खरं तर गावच्या कल्याणासाठी सरपंचाची भूमिका खूप महत्त्वाची असते. सरपंचाने आपल्या पदाचा उपयोग जनतेच्या भल्यासाठी केला पाहिजे. सरपंच पदासाठी निवडणुका घेतल्या जातात. गावातीलच लोक या निवडणुकीत सहभागी होऊन आपले मतदान करू शकतात. ज्या व्यक्तीला सरपंच बनण्याचा योग येतो तो खरंच खूप महान व्यक्ती असतो. खेड्यापाड्यातील सरपंच पद पाहून मला अतिशय आनंद होतो की मी जर सरपंच असते तर किती बरे झाले असते. सरपंच म्हणून मी गावातील सरपंच म्हणून मी गावातील जातीवाद, वर्गवाद किंवा उच्च नीच भावना कमी करण्याचा प्रयत्न करेल. तसेच गावच्या विकासासाठी सविस्तर आराखडा तयार करेल व त्याचे काम लवकरात लवकर सुरू करेल. मी सरपंच असते तर मी माझ्या गावातील माध्यमिक शाळा सुधारल्या असत्या, सरकारी दवाखाना उघडला असता, पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था केली असती, पाणी सांडपाणी व्यवस्था, नागरी सुविधा विकसित करण्याचा प्रयत्न केला असता. गावात शेती व कुटीर उद्योगाला चालना देऊन युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला असता. मी सरपंच झाले तर माझ्या गावात मी भ्रष्ट आणि स्वार्थी राजकारण टिकू देणार नाही. मी जनहिताच्या कामांना प्राधान्य देईन. आमची ग्रामपंचायत सर्वोत्तम आणि आदर्श व्हावी यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
गावासाठी येणारी सगळी अनुदानाची रक्कम ही गावच्या भल्यासाठीच वापरेल. सगळा पैसा गावच्या विकासासाठीच उपयोगी पडेल, कारण आजपर्यंत गावासाठी मिळालेले अनेक हजारो अनुदान हे अशीच वाया गेलेली आहे. एक रस्ता फक्त पक्का आहे, बाकी गावातील सगळे रस्ते हे कच्चेच आहे. इथे खडक व माती याचे प्रमाण इतके आहे की प्रत्येकाच्या नाकातोंडातली धूळ जाऊन त्यांना सतत सर्दी खोकला याची साथ चालू आहे. तर अशा काळात मी सरपंच झाले तर सगळ्यात आधी रस्त्याचे काम हातीशी घेईल आणि ते पूर्ण करेल. सरपंच म्हणून मी गावातील कोणत्याच व्यक्तीवर अन्याय होऊ देणार नाही. गावात सुखकर वातावरण निर्माण करेल, जेणेकरून लोक सुखात राहतील. जेव्हा मला वाटते सरपंच म्हणून मी गाव गावातील लोकांसाठी अजून काय काय करू शकेल, तेव्हाच मला आपल्या महाराष्ट्रातील कर्तव्यदक्ष सरपंच भास्करराव पेरे पाटील यांची पाटोदा गावची गोष्ट आठवते. तसेच भारतातील सगळ्यात प्रगत गाव म्हणून ओळखले जाणारे पोपटराव पवार यांनी केलेल्या कामाची प्रचंड वाटचाल पाहायला मिळते. जर गावकरी, सरपंच आणि ग्रामपंचायतीने ठरवले तर गावचा चेहरा मोहरा बदलू शकतो, हे आपल्या प्रत्येकालाच माहीतच आहे. सरपंचाचा अर्थ असा आहे की सर म्हणजे प्रमुख, पंच म्हणजे पाच गावातील ग्रामपंचायतीचा पाच निर्णयकर्त्यांचा अर्थ प्रमुख होय. ध्यास विकासाचा घेईल, स्वप्ने प्रगतीची पाहिल. सरपंच झाले तर नव्या युगाची गीते गाईल, नव्या युगाची गीते गाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच दर्जेदार भाषणांसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.